श्री गुरुदेव. शिष्याचे खरे सौभाग्य हे गुरुच्या चरणाशी एकरूप होण्यात आहे. जेथे शिष्याचे मन आणि गुरुचे चरण एकत्र येतात, तेथे श्रद्धेचा प्रकाश जन्म घेतो. गुरुच्या चरणाशी एकरूप राहिलेला शिष्य कधीच मार्ग चुकत नाही, कारण त्याच्या प्रत्येक पावलावर गुरुकृपेची सावली असते. गुरुच्या चरणाशी एकरूप राहणे म्हणजे शिष्याच्या जीवनातला सर्वात मोठा आधार. शिष्य कधीही अशांत असो, कितीही दुखावलेला असो, आयुष्यात कितीही वादळ असोत, पण गुरुच्या चरणाशी बसला की त्याच्या मनात शांततेचा एक अद्भुत दरवाजा उघडतो. त्या पवित्र चरणाचे स्पर्श म्हणजे शक्ती, आधार आणि संरक्षण. शिष्य अनेकदा तुटतो, हरतो, घाबरतो, पण गुरुच्या चरणाशी डोके टेकल्यावर त्याला जाणवते, मी एकटा नाही, गुरुदेव माझ्या मागे उभे आहेत. त्या क्षणी त्याचे मन बदलते, हृदय हलके होते आणि आत्मा शांत होतो. कारण गुरुचे चरण म्हणजे फक्त स्पर्श नाही, ते तर जीवनाचा मार्ग आहेत. जेव्हा शिष्य गुरुच्या चरणाशी एकरूप होतो, तेव्हा त्याला शब्दाची गरज राहत नाही. गुरु काही बोलले नाही तरी त्याच्या चरणाजवळ बसणे हाच सर्वात मोठा उपदेश असतो. त्या शांततेतून त्याला कळते, कधी थांबायचे, कधी पुढे जायचे, कधी सोडून द्यायचे आणि कधी धैर्य धरायचं. गुरूंच्या चरणाची नाते हे मनाचे नाते आहे. ते नाते तुटत नाही, ढासळत नाही, बदलत नाही. अडचणी येतात, संकटे येतात, आयुष्य गोंधळते, पाडते, पण जेव्हा मनात गुरुच्या चरणाची आठवण असते, तेव्हा संकट हातात हात लावू शकत नाही. शिष्याला आतून शक्ती मिळते. त्या चरणाचा प्रकाश अंधाराला स्पर्श करतो आणि शिष्याला बळ देतो. तू पडणार नाहीस, तू तुटणार नाहीस. खरं पाहिले तर गुरूंच्या चरणात बसणे म्हणजे मनाला शरण ठेवणे. जे लोक मोठ्या आवाजात उपाय शोधतात, चिंता करतात. त्यांना कदाचित वाटत नसेल की उपाय तर त्या शांत चरणामध्येच आहे. शिष्याने फक्त डोके टेकवायचे आणि गुरुकृपा आपोआप त्याचे जीवनात वाहू लागते. शेवटी शिष्याच्या मनात एकच भावना राहते, गुरुदेव, माझी ताकद तुम्ही आहात, माझी शांतता तुम्ही आहात, माझा मार्ग तुम्ही. तुमच्या चरणात मला सगळे मिळते. मी तुमच्या चरणाशी एकरूप आहे. हेच माझं भाग्य, हेच माझे सौभाग्य आहे. आणि जेथे ही शरणागती असते तेथेच गुरुकृपेचा अखंड प्रवाह वाहत राहतो. आयुष्य प्रकाशमान करते, शिष्याला उचलते आणि त्याच्या प्रत्येक पावलाला दिशा देत मिळते. श्री गुरुदेव. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये जय गुरुदेव, लाईक करा, सबस्क्राईबर करा.